मला वाटतं Dr.Babasaheb Ambedkar यांची जयंती ही उत्साहात, थाटामाटात आणि एक वेगळ्या पद्धतीने साजरी झाली पाहिजे. आणि या संकल्पनेतनं आम्ही या ठिकाणी साधारणतः एकतीस हजार स्क्वेअर फीट पोर्ट्रेट या पद्धतीने आपण चित्र या ठिकाणी गहू पेरणीतनं आकारलं. आणि खरं तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, Dr.Babasaheb Ambedkar असतील किंवा सर्वच महापुरुष ह्यांच्या जयंत्या अतिशय चांगल्या आणि थाटामाटात आणि उत्साहात पार पडल्या पाहिजेत. कारण की दोन वर्षाच्या काळामध्ये आपण सर्वजण कोरोनाच्या महामारीतनं जगलोत, हीच खूप मोठी गोष्ट आहे. Dr.Babasaheb Ambedkar यांचा जन्म मध्य प्रदेशमध्ये महू या गावातनं झाला होता आणि ज्या काळामध्ये पावलावरची सुद्धा ठसे उमटवण्याचे त्यांना अधिकार नव्हते त्या समाजाला, त्यांच्या पाठीला तुरी बांधल्या जायच्या, तुराटी, आणि पुढे गळ्याला मडकं बांधलं जायचं आणि म्हणजे तो माणसाचे ठसे तो थुकायचं म्हणलं तर त्याच्या थुकाय थुकायचं त्याने गव्हाला म्हणजे धान्याला सुद्धा शिवण्याचा अधिकार नव्हता, पाण्याला सुद्धा शिवण्याचा अधिकार नव्हता. म्हणून ह्या महामानवाचा आम्ही चित्र रेखाटताना धान्यामध्ये रेखाटलेलं आहे आणि हे धान्य आम्ही काढल्यानंतरनी ते सर्वसामान्य जे गरजवंत आहेत त्यांना आम्ही ते त्या ठिकाणी देणार आहोत.
मला साधारण एक वीस दिवस लागले, वीस ते बावीस दिवस. आणि ही संकल्पना सगळी बाळासाहेब मस्के साहेब यांची होती. जवळपास आम्ही ह्यांना एक वीस दिवस झाला काम करतो ह्याच्यावर आणि ह्याच्यासाठी आम्हाला धान्यसुद्धा त्यांनीच पुरवलं आहे. आणि ह्याची एक कामाची पद्धत आहे, त्याच्यासाठी आम्ही जवळपास एक पहिले एक एक दोन हप्ता आधी पहिले प्रॅ हे करीत होतो, प्रॅक्टिस केली याची, पूर्ण अभ्यास केला. आणि याच्यासाठी आम्हाला चुना ड्रॉइंग करण्यासाठी जवळपास चाळीस किलो चुना लागलेला आहे. जवळपास आम्ही शंभर जण याच्यावर काम करीत होतो आणि जवळपास वीस वीस दिवस वीस ते बावीस दिवस आम्हाला याला लागले कामाला.
लांबून दिसते का ते? लांब बरं. आता तुम्ही ज्यावेळेस टीव्ही चॅनलवर हे दिसेल ना त्यावेळेस तुम्ही बघा.